नमस्कार भावांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर नव्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे भावांनो. आता चाललो आहे रानात. आता रानात का का ड्रिपला तारा मारायच्या आहेत, आता ड्रिपांना तारा मारायच्या. तर आता भावांनो तुम्हाला दाखवतो. तर मी तुम्हाला भावांनो मी काय म्हणतोय, मी सर्व शेअर करणार तुम्हाला लाईफस्टाईलमधलं, मी सर्व काही शेअर करणार तुमच्या. मला काय म्हणतो, मी सर्व लाईफस्टाईल शेअर करणार हो का. कोण नाव ठेवू ना ठेवू मला काय का फरक पडत नाही, कारण कमी पल्ल्या कोण आणून देत नाही. हां, एवढं एक ध्यानात ठेवा, कमी पल्ल्या कोण आणून देत नाही. ही माणसं जी शेजारची असतात ना, नुसती का मग बोलाय असते ते भावना, कमी पल्ल्यावर आणून कोण देत नाही, एवढे लक्षात घ्या भावांनो. त्याच्यामुळं भावांनो माझं एक सांगायचं वारंवार आहे भावांनो की कोणत्या बी क्षेत्रात असू दे, शिक्षण असो, शेती असो, कोणत्या बी गोष्टी असो भावांनो, हार मानायचं नाही, करत राहायचं, करत राहायचं का एक यश एक ना एक दिवस भावांनो भेटतं. कारण का कसं असतं गोष्ट भावांनो, स्ट्रगल मेहनत केल्याशिवाय फायदा नाही भावांनो. तर हे घेतली पक्कड बी घेतली. तर एक पॉईंट भावांनो, कॉल येते मला, बघू दे काय. तर भावांनो काय झालं, तर कॉल आला, जरा इम्पॉर्टंट कॉल होता म्हणून मी थोडं व्हिडिओ बंद केला. तर भावांनो तुम्हाला काय म्हणत होतो मी, कोणत्या बी क्षेत्रात असू दे भावांनो, कोणत्या बी गोष्टीत असो, स्ट्रगल मेहनत करा. स्ट्रगल मेहनत केल्याशिवाय फायदा नाही भावांनो हो का. मला नावं ठेवणारे खूप आहेत, मला नावं ठेवणारी मी काय म्हणतोय खूप आहेत. मला हो का भावांनो, मी एक म्हणायला लागले ते तुझा काय फायदा होणार नाही, तुझा उपयोग होणार नाही, व्हिडिओ काढतंय काय उड्या हाणत पळतंय, मला म्हणायला लागली ते. मला स्वतः सांगतो तुम्हाला, मला असं म्हणायला लागली ते की काय फायदा होणार नाही काय नाही, व्हिडिओ काढून उपयोग बी होणार नाही हो का. तुम्हाला एक गोष्ट सांगतो भावांनो, मी व्हिडिओ काढून मी टाइमपास व्हिडिओ काढतोय. एक मेन पॉईंट, मी काय करतोय, टाइमपास व्हिडिओ काढतोय. मला मा मा शेतकऱ्यांच्या भावना पण शेअर करायच्या, शेतकऱ्यांना किती कष्ट असतं, शेतकऱ्यांना किती मेहनत असते, मी शेअर करण्याचा प्रयत्न करतोय भाऊ हो का. मला काय मी का मला काय फेमस व्हायचं नाही, मला काय मा मा पैसे कमवण्यासाठी मी काय व्हिडिओ काढत नाही हो का. मला काय शेतकऱ्यांची किती भावना असते, शेतकऱ्यांना किती कष्ट असते, शेतकऱ्यांना किती मेहनत असते करावं लागते शेतातली, मी ही गोष्ट शेअर करण्याचा प्रयत्न करतोय भावना. माहिती मला माझ्या मोबाईल क्वालिटी नाही माहिती, माझ्या मोबाईल माझा साधा आहे माहिती, मला माझा मोबाईल डिस्प्ले गेला आहे, मोबाईलला माझं काय असं 2-4 लाखाचा मोबाईल नाही सर माहिती, पण जसं असेल तसं मी माझ्या काढायचा एक प्रयत्न आहे भावना. कारण का की जी जसं ज्या गोष्टी असते, ज्या ज्या जी गोष्ट तुमच्याकडे आहे जशी असेल तसं काढायचा प्रयत्न करायचा असतो भावना हो का. आता तुम्हाला हे नाही काय नाही, तुम्ही खचून बसायचं, खचून नसतं बसायचं. कसं असतं, कोणत्या बी गोष्टीत असेल मेहनत करावी लागते, त्यामुळं तुम्हाला एक गोष्ट सांगतो भाऊ. हां, कमी पडल्या कोण आणून देत नाही, एवढं एक ध्यानात ठेवा. हां, तर भावांनो आता आलो रानात, तर मग तुम्ही बघून घेऊ शकता. आता आलो रानात, आता पाण्याची बाटली तार बीर पकड मी हे आली आणली. हा, तार पकड घेऊन आलो. आता काय करायचं आहे, काल जरा काम मला थोडं महा वेगळंच काम होतं जरा जास्त रानात मी लक्ष दिलं नाही. घरची जरा तावली होती माझ्यावर, त्याची अदर काम होतं मला जरा, मित्राची आली होती, दिवस मावळतो ना. हां, तर भावांनो काय म्हणतो मी, हो का, मला बी घरची म्हणावं लागली की का कुठं जॉब नाही काय नाही काय नाही. अरे शिक्षण चालू आहे माझं, माझं शिक्षण पूर्ण होऊन होऊन आता मग जॉब लागणारच की. शिक्षण अजून पूर्ण झालं नाही माझं, शिक्षण अजून मग एक एक दीड वर्ष पूर्ण लागेल शिक्षण, जॉब एक दिवस लागणार. हो का, शिक्षण शिकलंय ना माणूस वाया जात नसतं, मला एवढं माहिती. हां, तुम्ही कोणत्या क्षेत्रात असू दे भावांनो, तुमची मेहनत केलेली वाया जात नाही. आता माझी शिक्षणाला मेहनत केलेली वाया जाईल का? नाही, एक ना एक दिवस यश नक्की भेटतं. त्याच्यामुळे भावांनो कोणत्या विषया गोष्टी असं ना मागं सरायचं नाही, क्षेत्रात करत राहायचं, यश एक ना एक दिवस भेटतं. माणसं म्हणते ती का लगेच मेहनत लगेच फळ भेटावं, लगेच कोणचं बी केलं की भेटावं असं वाटतं सगळ्यांना माणसांना. भावांनो तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मला आजपर्यंत मी शिक्षण शिकतोय कमीत कमी 15 वर्ष होत आले भावा शिक्षण शिकतोय, शिक्षण शिकतोय. स्ट्रगल किती चालू आहे माझ्या शिक्षणात, त्याच्यामुळे विचार करा भावांनो, 15 ते 16 वर्ष होत आले शिक्षण शिकतोय, तर त्याच्यामुळे विचार करा किती स्ट्रगल कोणत्या बी गोष्टीत करावं लागते. माणसाला वाटतं लगेच मग फळ भेटावं, लगेच हे करावं लागतं. भावांनो मेहनत केल्याशिवाय फायदा नाही, एवढं एक ध्यानात ठेवा. कोणत्या बी गोष्टीत असो, एज्युकेशन शेती असो, कोणत्या बी गोष्ट असो भावांनो, मेहनतीशिवाय फायदा नाही भावांनो, एवढं एक ध्यानात ठेवा. माणसं म्हणते ती लगेच शेतात बा कष्ट केलं ती भेटावं लगेच. तर भावांनो तर आलो रानात आता आपण, बघा हे बघू शकता तुम्ही ड्रिपवर पाणी सोडलंय काय? हां, तर भावांनो तुम्हाला दाखवतो काल ड्रिप आंबे पाईप हे सगळे हातरून. ह्याला बोळ पाणी नाही ती का? ह्याला बोळ
त्याला घेऊन तिथंच कनेक्शन तिथं
हां हां
आहे का तिथं ठेवूया.
होय हां, तारा कुठं खाली आवळायची ना? आवळू मग जाऊन.
मी काय म्हणलं होतं, त्याला तार आवळून जमल का?
हां, कशाला?
तर भावांनो बघू शकता हो का, पाईप बिप सगळं हाताळलं तर माझ्या मागे सगळं बघत असेल. तर हो का, मी तारण पकड घेऊन आलो. तारण पकडून आपल्याला आवडायचं ते तारा. तर तारा ही सगळं खाली होले घेऊन सगळे भाऊ आला भावानं हे होले हे घेऊन घेतलेली. तर आता आपण काय करायचं आहे, आता तारा मारायचा. तारा मारून सगळं बाबा तुम्हाला फास्ट मशीनमध्ये मी सगळं काय दिसेल काम करताना. भावांनो व्हिडिओ स्किप करत नाही, शेतकऱ्यांची सगळं तुम्हाला काय माहिती शेअर करण्याचा प्रयत्न आहे भावांनो, एवढे ध्यानात घ्या. तर भावांनो तर आलो आता खाली, तुम्हाला काय सगळं दिसेल. तर भावांनो केलं गिंबल सेट, तर तुम्ही बघत राहा. चला. तर भावांनो तुम्ही बघू शकता मला किती घाम आलाय. हो का, आता तुम्हाला सांगतो कडपासनं, हो का, आहेत ना कडपासनं एकदा हा कोपऱ्यापर्यंत तिकडं दंड केला. तुम्हाला फास्ट मोशनमधनं सगळं काय दिसेल भावांनो. आता ही पाईप, हो का, ही पाईप दिसतंय का? ही पाईप घ्यायचं ह्यातनं तुम्हाला परत आता ड्रीप जोडायची, ड्रीप हो का, हे ड्रीप जोडायची, ड्रीपहून तारा मारायची त्या. तर भावांनो कसं होतंय, तुम्हाला सगळं काय दाखवलं असतं मी, काय तुम्हाला काय खोटं नाही दाखवत नाही भावांनो. सगळं काय शेअर केलं असतं, सगळ्या गोष्टी भावांनो दाखवल्या असतात. कसं असतं भावांनो, यूट्यूबचे बी काही नियम असतात, यूट्यूबचे बी काय अटी असतात, यूट्यूबचे बी काय नियम अटीवाली असते. त्यामुळे आपल्या यूट्यूबच्या नियमानुसार चालावं लागतं भावांनो. नाहीतर कसं होतं, मग आपला व्हिडिओ टाकलेला उपयोग होणार नाही. व्हिडिओला लगेच कॉपीराईट पडते, कारण की व्हिडिओला खूप मोठे व्हिडिओ बी यूट्यूबवर चालत नाही, त्याच्या मोठे बी व्हिडिओ एवढं चांगले वाटत नाही. त्यामुळे भावांनो, हो का, तुम्हाला मी काय काय म्हणतोय, मी माझे डेलीची लाईफस्टाईल शेअर करतो भावांनो. मला जे काय काम असेल ते तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करतो भावांनो. काय शेतकऱ्याला काय काम आहे, शेतकऱ्याला काय किती कष्ट आहे, तुम्हाला मी सर्व दाखवण्याचा प्रयत्न करतो भावांनो. हो का, मला खूप ट्रोल करतायत की किती काय तुझं खरं नाही, तुझं सक्सेस होणे काय वाटत नाही, सक्सेस होऊ शकत नाही. मला त्यांच्याशी घेणं देणं नाही, मला ते कमी पडल्यावर काय आणून देत नाही ते मला एवढं माहिती हो भावांनो. हो का, मला काय का त्या किती का कोण नाव ठेवणं मला काय का फरक पडत नाही, कारण का की हो का कमी पडल्यावर कोण आणून देत नाही हो भावांनो. खरं तुम्हाला सांगतोय, तुम्हाला जर कोणत्या बी क्षेत्रात असू दे भावांनो, कोण तुम्हाला कालच वार आपल्या ब्लॉगमध्ये सांगितलंय, तुम्ही आता जर एखाद्या व्यवसायात असेल, कोणत्या बी गोष्टीत असेल, शेतीत असेल, आता मला आता शेतीत काय कमी पडत, काय पैशाची कमी पडत होती, ती आणून देणार होती का तुम्हाला? आता मला आणून देणार होती का? नाही तर रे भावांनो, हे निस्ती टगे असते ती मागची बघ, तुम्हाला नाव ठेवते ते, हे काय तो सक्सेस होत नसतो, तुला व्ह्यूज येत नसते, तू आता जॉब करत नाही, तू शिक्षण करून घरी बसला, हे नुसतं टगे आहेत रे भावांनो. कोणत्या बी कोणाला तुम्ही हे करू नका, कोणत्या बी क्षेत्रात असो भावांनो, शिक्षण असो, व्यवसाय असो, शेती असो, कोणत्या बी गोष्टीत असो भावांनो, स्ट्रगल मेहनत केल्याशिवाय फायदा नाही भावांनो. सक्सेस अशी गोष्ट भावांनो, मेहनत केल्याशिवाय मिळत नाही अशी भावांनो. खूप मेहनत करावं लागते, हार्ड वर्क घ्यावा लागतो भावांनो, परिश्रम घ्यावा लागतो, तेव्हा सक्सेस भेटते भावांनो, नाहीतर नाही. हो का, तुम्हाला खरं सांगतो, ज्या त्या मुलांच्या वयात सगळ्या मुलांना माहिती, मला बी माहिती आहे कसं असतं का, मुलगा वयात आला की का खूप स्ट्रगल असते, खूप लाईफस्टाईलमध्ये हार्ड ज्या लाईफस्टाईल असते मुलांची, किती मुलांना आता ताणे भेटतात, किती नाव ठेवतात, माणसं नाव ठेवतात, काय होणार तुझं, काय खरं नाही, घरचे बोलते ती, सगळे बोलते ते. मला सुद्धा भावांनो, मी काय म्हणत नाही, सगळ्यांची गोष्टीच आहे जी मुलांची लाईफ आहे. मी तुम्हाला सांगतो भावांनो, मी काय असं नाही की मला नाही ती बोलत, सगळ्याला बोलते भावांनो. हो का भावांनो, हो का, मी पोरांना मी खरंच तुम्हाला वारंवार सांगतो भावांनो, कोणचे बी व्यवसाय करा, व्यवसाय करा, बिझनेस करा. हो का, मराठीतनं इंग्लिशमध्ये बोलून माझं दोन वाक्य होते. तर कोणची बी असो भावांनो, शेती करा व काय बी करा भावांनो, सक्सेस अशी घ्या भावांनो की जी नाव ठेवतात ना तुम्हाला, त्यांच्या तोंडात बोटं गेली पाहिजे ते अशी भावांनो मेहनत करा. हो का भावांनो, मेहनत अशी करा की मन लावून करा. नाही यश भेटलं तर मग खचू नका. यश एक ना एक दिवस भेटतं भावांनो. यश अशी गोष्ट आहे, यश एक दोन वर्षाने यश भेटत नाही भावांनो. 6 आणि 7 एक वर्षात यश भेटत नाही, घासावं लागते भावांनो.
खूप घासावं लागते भावांनो. तुम्ही माझ्यावरूनच उदाहरण घेऊ शकता भावांनो. हो का, किती घाम आलाय मला. हो का, मी काय मागं सरतोय का? माझ्या महिन्यातली मागं सरतोय मी? कारण का की मला कंपनी कोण आणून देत नाही भावांनो. हो का, मी तुम्हाला सर्व काही गोष्टी दाखवल्यात भावांनो, सर्व काही गोष्टी तुम्हाला शेअर केल्यात भावांनो. मी का कोणची फालतू गोष्टी शेअर करत नाही. तुम्हाला मी वारंवार सांगतोय, आपल्या मराठी माणसाने मराठी माणसाला साथ दिली तर मराठी माणसं पुढे जातील भावांनो. मी वारंवार सांगत असतो भावांनो. हो का, कसं असतं शेतकरी माणूस आहे आपण, शेतकऱ्यात शेतीतली का किती कष्ट असते, शेता गोष्टीतील काय काय कमी पडते, काय काय स्ट्रगल असते, सगळ्या गोष्टी मी शेअर करण्याचा प्रयत्न करतो भावांनो. मी कोणचं फेक टाकत नाही, कोणचं कोणाचं कॉपी करत नाही, कोणाचं गोष्टी मी हे करत नाही, माझं मग यूट्यूबवर टाकत नाही मी. कारण कारण मला हो का व्ह्यूज नाही येऊ दे, मला नाही बी मॉनिटाईज झालं ना, मला कोणी नाही बघितलं ना, मला काही फरक पडत नाही. पण माझं एक ना एक दिवस माझा आवाज पोचलं, आज नाही उद्या, वर्षानं 2 वर्षानं, माझ्या 3 वर्षानं माझा एक दिवस माझा आवाज कोणा सगळ्यांपर्यंत पोचल, मला असा विश्वास आहे. हो का, मला खूप स्ट्रगल चालली. मला व्हिडिओ काय बनवतोय, मोटिवेशनचा व्हिडिओ काय बनवतोय, फालतू काय बनवतोय, हे हे ते करतंय, ते करतंय, हो का, असं म्हणणारे मला खूप म्हणायला लागले. हो का, मला काय फरक पडत नाही. हो का, कमी पडल्यावर कोण आणून कोणाला देत रुपये माणसं देत नाही भावांनो, एवढं ध्यानात ठेवा भावांनो. तुम्हाला वारंवार सांगतो, कोणत्या बी गोष्टीत असो, शिक्षण असो, व्यवसाय असो, मेहनत करा भावांनो, यश एक ना एक दिवस भेटतं भावांनो. मेहनत केल्याशिवाय फायदा नाही भावांनो, वारंवार सांगत असतो भावांनो. हा का, तुम्हाला नावं ठेवतील, आता तुम्हाला नावं ठेवणार ते स्ट्रगल करणार करतील तुम्हाला, स्ट्रगल म्हणजे नावं ठेवणार ते तुझं काय होत नाही तो ना भावांनो. हीच तुम्ही हीच ती वेळ असते भावांनो, तुम्ही खचता, तुम्ही हे मागे सरता. त्यामुळे भावांनो कोणची गोष्ट असो भावांनो, मग पाटील एक आपल्या स्वतःला दगड समजायचं आणि मग पुढं जायचं भावांनो. हो का, हीच वेळ असते. ह्याच वेळेत जर तुम्ही जर माग खचला, मागं सरला, मला होत नाही, नावं ठेवते ते माणसं, हे करते ते काय खरं आहे असं जर मागं सरला तर भावांनो हीच दिवस तुम्ही आता 10 वर्षांनी हीच दिवस तुमचा असणार आहे भावांनो, दिवस बदलणार नाही ती. हीच माणसं तू उद्या 10 वर्षांनी नाव ठेवणार आहे भावांनो, हीच माणसं तुम्हाला 10 वर्षांनी तुम्हाला काय देणार नाही ती. हीच माणसं तुम्हाला तू 15 वर्ष तुम्ही हे असंच राहणार. आता जर तुम्ही मेहनत केली तर 10 वर्षात तुम्ही कोणत्या उद्याला असाल तुम्हाला कळणार नाही भावांनो. माझं वारंवार सांगणं आहे भावांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो भावांनो, आता जर तुम्ही ह्या माणसाकडे नाही बघितलं ना, मग आपली मेहनतीला सुरुवात केली, 10 वर्षांनी तुम्ही कोठे असाल, तुमच्या ती माणसं बघा डोळ्यात फुटतेलं त्यांचं भावांनो, डोळा असं होतेल का, कसा होता आणि कसा झाला भावांनो. आणि तुम्ही जर त्यांना बघून जर हे केलं तर तुम्ही हाय तसा राहणार आहे. आता मी जर आता थांबलो तर मी हाय तसा 10 वर्ष तसा असणार आहे भावांनो. मग माझं तुम्हाला एक सांगतोय, 5 वर्षांनी जर मी जर नाही मेहनत चुलली, मी कोणत्या जॉब नाही काय नुसतं बसलो तर मी हाय तसा असणार आहे भावांनो. मी तुम्हाला ही गोष्ट माझं उदाहरण दिलंय तुम्हाला भावांनो. कोणत्या बी गोष्टी असो, व्यवसाय शेती असो, कोणत्या बी गोष्टी असो भावांनो, मग कमी पडू नका, मेहनत करा, एक ना एक दिवस यश नक्की भेटतं भावांनो. हो का भावांनो, कसा वाटला आजचा ब्लॉग भावांनो? आपण तुम्हाला आता दावलं माती ओढून दाखवली तुम्हाला, आपली यूट्यूबची काय नियम असते ते मला तुम्हाला दाखवलं असतं, शेअर करून दाखवलं असतं भावांनो.
आणि यूट्यूबच्या नियमानुसार आपल्याला चालावं लागतं भावांनो. तर बा, कसं वाटलं ब्लॉग भावांनो आपलं? लाईक करा, कमेंट करा, शेअर नक्की करा भावांनो. बेल आयकॉनचं ऑप्शन असते, तिथं नक्की ऑन करा, म्हणजे आपले डेलीचे ब्लॉग तुम्हाला भेटतील भावांनो. तर भावांनो, तुम्हाला कमेंट करून सांगत जाऊ नक्की आपले भावाचे ब्लॉग कसे असतात, तर मग बोला येते का नाही, काय नाही येते भावांनो. मग हो का, जरी काय कोणाला ट्रोलचे कमेंट टाकायचं टाकत जावं, मला काय नाही हो का. उलट मला एक मोटिवेशन भेटते, मला ब्लॉग करण्यासाठी भेटत असते बा, त्यामुळे काय वाद नाही भावांनो. मी माझी लाईफस्टाईल शेअर करतो, मी कोणाच फालतू कॉपी करत नाही, कोणाच पेस्ट करत नाही मला, त्यामुळे मला काय फरक पडत नाही. त्यामुळे भावांनो, कसा वाटला ब्लॉग भावांनो? लाईक करा, कमेंट करा, शेअर नक्की करा, बेल आयकॉन ऑप्शन ऑन करा भावांनो. नोटिफिकेशन मी तुम्हाला रोजची डेली ब्लॉग पहिल्यांदा नोटिफिकेशन येईल भावांनो. तर भावांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो, हर हर महादेव भावांनो. तर भेटूया उद्या भावांनो.